आता बघू शकताय, परत आपण नवीन गेम आणला आपला. अं, तुम्हाला सांगत नाही कुठला गेम आहे ते, आता डायरेक्ट खेळून दाखवतो. आणि आता हे आता पब्लिक आहे आणि सोमिक आता आपला तुम्हाला तो हे करा व्हिडिओ करायला आहे, त्यामुळे तुम्हाला दिसत नंतर दुसऱ्या ब्लॉगला आपला. आता बघूया, बघू शकताय हे टीम आपली. आता खाली ठेव, स- खाली ठेव. आता आता फिरव, कोणाला लावायचं बघूया आता. कार्तिक डाव आला आता पहिला कार्तिक डाव आहे.
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
कार्तिक बघूया काय करतोय आता, ओळखतोय का नाही.
म्हटलं तर पनवेल यायला घेऊन
हा बघू शकताय गेम चालू झालाय, चालू करा.
संयम गब्याला
बघू शकताय ब्लॉगरवर डाव आलाय. ब्लॉगरची अवस्था बघा.
गजब बेइज्जती है.
संयम
आबा बाबा आता मरतंय मरतंय.
साहेब आला आता तू पाणी मागायचं मान जात परत.
भावा आता बघू शकताय तुम्ही सगळ्यांनी, संयम गावलाय आता. संयमला बघा कसा चोपतो नुसतं मी. चालू करा.
मला मारत तुम्ही बघितलं आता, आता ह्याला मारत आणि बघा काय मारत असं.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
अरे बाबा, छे, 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 छे. गब्याला बघा या.
बघा
ब्लॉगर परत एकदा गावलाय. बघूया परत कोण.
नशीब माझं बाधच आहे, काय कळलं झाले हे का मारत नाही, तुम्हीच गावाला आलंय. तर चांगलं वागणार तर पब्लिक तरी आणि पण मारणार मारा मला मारायला लागले. आई गो कार्त्या,
नाही.
आ कार्त्या कार्त्या
पहिला
त्या पब्लिक परत गावलेलं आहे आपलं पब्लिक मारलंय मला मगाशी, आता हरत नाही. आता बघा कसं फोडतोय आता.
पब्लिक आम्ही परत बदला घेणार.
या कधी पण आपण आहे पाठीमागं उभारले आता गावलेच तू लढाई नाही, कोण मारणार मला पहिला.
गब्याला गब्याला
मारा रे, घ्या तुम्ही त्या.
सोम
नाहीच.
गब्याला कोण
मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो. हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
मारला? मला वाटलं गब्याला.
काय एवढं रडायला मारलं, काय थोडं मारलं.
हे नाही बाबा.
आई जगा.
डोक्यात मारू नका, पाठ मारा, पाठ मारा, हळू मार.
संयम.
हा ए डोक्यात मारा, पाठ मार, पाठ मार, पाठ मार, डोक्यात मारा नाही, पाठ मारा.
पन्या.
हा घ्या.
गप्प्याला गप्प्या.
नाहीच घे तू बाबा, बिंदास चालू कर.
पन्याला मारला आता.
नाहीच घे पुढं. आई या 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 बोल की ग.
सोहम.
नाहीच पुढं बोल.
गप्प्याला.
नाहीच.
चंद्या.
ए नाही, बस रे.
अरे
डोक्यात मारायला लागले ना मी. हा, असं नसेल तर फिरायला फिरायला डोक्यात मारा नाही, डोक्यात मारा नाही, खाली मारा.
सोहम.
एक मिनिट आम्हाला स्टॉप करा. बघू शकताय, एकदा नाही आलं होतं तेव्हा आपण स्टॉप केलं होतं. आता परत चालू झाले बघा, आता का चालू. हा
पन्या. आता आई शपथ असला काय मारणार.
मैंने कुछ पूछा? पूछा मैंने कुछ?
बघू शकताय प्रणव गावलाय आम्हाला मारायला घेबर. आता बघू शकताय, तुला बोलणार काय
भावानं आता बघा माझ्या बदला मी करणार पूर्ण.
पूर्ण बदला.
चला
स्टार्ट आहे तयार पब्लिक तयार आहे सगळी.
तयार.
एक दोन तीन, एक एक मारा, एक एक ना. हा घ्या, चालू करा, चालू करा.
अगं बाई, तर तर
कार्त्या.
नाही घे पुढं.
चंद्या.
नाही
गब्याचा.
नाहीच घे पुढं.
सोम्या.
नाहीच मारा की रे.
यान थांबी थांबी
सोम्या.
नाहीच मार
थांबी.
कार्त्या.
नाहीच. अयो अय्यो असं का मारायचं तुम्ही? मार की तू.
रेन्या.
हा
हे आम्या.
कोण नाही मार. कोण नाहीच पुढं.
कार्त्या.
अयो हे हे नाहीच
सोम्या. कार्त्या.
नाहीच
गब्याचा.
नाहीच. गेला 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 गेला.
माग माग बघायला नाही.
बदला काढा, बदला काढा.
मा मा माग कुठे बघायला?
पुढं बघा, कोण आहे, कोण आहे?
कार्त्या.
नाहीच. मला कोणतरी
चंद्या.
नाही.
मारा किती कोणतरी.
कार्त्या.
अरे मी कार्तिक मारले तेव्हा मीच घाबरलो त्याच्या.
काय बोललास काय बोल नको लगेच.
बदला लिया जाएगा.
बघू शकता पब्लिक कस कार्त्यानं कसला मारला याला भावाला आपल्या. आता कार्त्या डाव आलाय. आता ते कार्त्या कसं मारला ते बघायला आपल्याला बघायचं आहे. हो इकडे बघा इकडे बघा कसला वेळ आहे. आता बदल्या चोपणार घ्या आपण चालू करणार करा पहिला. मार की कोण नाही.
पन्या गबदा.
खेलेगा फ्री फायर?
हळू मारू नको
बघू शकताय तिसऱ्यांदा ब्लॉगर गावलाय. आता बघूया काय होते.
चंद्या सोम्या का सांगू का सांगू या साईडला सोम्याचा पहिला आला. आपल्या ब्लॉग मध्ये मी असते मी आपल्या ब्लॉग मध्ये सारख्या सारखा तर आता मार खाणार आहे. चांगला बघा का तरी कमेंट चांगले म्हणजे हात उठ नको ते मारत पाठीची चालू करा.
पन्या
मारा की रे
पन्या हे
नाही मी मारू नको मला मारते.
ये चंद्या आहे. गब्याला कार्त्या
अरे दुसऱ्यांची ना
बघू शकताय पण कार्तिक डाव आलाय. चालू करा. आयुचा दोघं माराय एकटा नाव घे, दोघं एकटा दोघं नाव घे, काहीच नाही.
दोन दोन कोण मारले आहे? आरमान आणि सोम.
हा सोमगाव त्यांची मम्मी होती मगाशी म्हणून वाचला येऊ मारायला आम्ही. आता हे बघा ती आहे चौका दे.
आर्म्या हे
वाचलं वाचलं you you मारा रे मारा की रे.
दोन दोन मारलाय.
हा मी एकटा नाव घेऊन आता दोघं नाव घे, दोघं मला कोण बोलतो
सह्या एकटा आणि पन्या
आणि कोण पाण्या गावला ये पाण्या गावला बघून त्या आपला प्रणव गावलाय. भाऊ सारखा दोन पट दाखवलाय. दोन पट काय बघा असं दोन पट दोन ओके ओके दोन तीन चला.
विक्ट्री
अरे नाही
कार्त्या
ए तू माग कुठं बघायला पुढे बघ.
सोम्या नाही मागं बघा नाही भाऊ, मागं बघा चिटिंग नाही.
काय झाले तुला?
गव्याचा
मुंडी उडव. मी बोललो आता मी बोललो.
बोल चालू केलाय बोल चालू केलाय बोल की.
बघू शकता भावानो परत एकदा गब्याला गावला. आता बघा नुसतं कसा बदला घेतो मी लय मारणार.
मार मार एक
चला
ए चोपडली हे बघा रे
स्टॉप कर येते आता.
सुरू केला.
अवा या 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 आर्म्या
आई लावलं
गावलं
नाही.
सया
नाही.
हे कोण आहे आपलं? हे हे मेंबर्स नाव काय सोम्या आहे? भाऊच्या
काय आठव घे.
भावाचं नाव काय? काय नाव आहे रे? विसरलो नाव इथं.
अक्षर सांग, अक्षर सांग की.
हा
पहिला अक्षर सांगतो बघ.
प्रणव
काय करणार?
गावला चालू केलं.
झुम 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 झुम.
हा बघू शकता काय विषय. हा तयार आहे सगळे? द्या इकडं. एक दोन तीन स्टार्ट.
वागते सोडी वागते वागते.
हे म्हणताय
आई जगामगा मला बघा आता बघू शकता भावांनो, सोम परत गावलेला आमचा सोनं माझं
अरे रे
चला चालू करा.
एकूण काय एक आहे जीवलग मार रे.
हे कोणा सांगू कारतय.
हा हा चालू करा,
गावलं.
नाही रे.
चालू करा. हा
हे कोणा चंड्या आहे.
आता बघू शकताय, आता गावले मेन मेंबर. सगळ्यात सगळं नुसतं लपून लपून मारायला. आता गावलाय मेन मेंबर. चालू करा रे. कोण
सोमना.
भावांनो बघा, भावांनो बघू शकता आता परत सोम गावलेला आहे. सोम
आता बघू शकताय माझ्या प्रणव, कार्तिक आणि सोहम आमच्या नशिबाला हे न- म्हणजे रणकी लागतेच लागले आम्हाला. आम्ही सारखीच गावला कारण ही आता गावला यो तरी मी पहिला पहिल्याला पार पार झाला यो. सया गावले की नाही? सया गावले, दोन गावले ना पहिला.
मन तेवढा गावाचा.
दोन वेळा.
नुसता अरमान गावाचा आहे. अरमान गावला का नाही हे पट्टा म्हणजे पट्टा डायरेक्ट पट्ट्यावर. हा चला एक दोन तीन चालू करा. मारा रे.
हे पण आहे कारतय.
हम्म. मार की रे, मार की रे.
आर्मी आहे.
चालू केलं काय?
अरमान गावलेला भावांनो बघा आता सगळी तो
मग मारायला ती चालू
थांबा
बदला कसं घेतोय.
करायला आधी.
थांबा एक मिनिट. आता आता बघू शकताय आमच्या मंडळातला लवगुरु याला अरमानला म्हणतात आपल्या भावाला आपल्या. आता बघू शकताय अरमानला बघा, माया माया बघा कसं माया बघा, माया माया.
सोन्याची बाहुली का माझ्या.
हा चला एक दोन तीन स्टार्ट. हा कोण? थांब रे, आणखी नंतर सांगू मी.
बन्यादा.
पहिला कोण मारेल त्याचं नाव सांग.
दोघं मारायला ना सोमदा.
हा दोघं मारलं नाहीच. हा थांब की माझा काय सांगू दे.
थांब सांगतो थांब. आणि एक पन्यादा मारल्या, पन्यादा पन्यादा.
बोल बोल बोल. हा नाही चल ये पुढं.
आई हा थांब.
हो अयुचा कोण
हा कार्तिक.
नाहीच पुढं अयुचा थांब की रे, थांब की सांगतो चालू की.
हा सोमदा.
हा बोल ना. नाहीच ये पुढं. थांब हे थांब, डोकं मार नाही, डोकं मारा नाही, डोकं मारत नाही.
आणि
सांग नाव सांग, नाव नाव सांग, सांगतो थांबा की पहिला मारायला लागलं लगेच.
सया.
नाही.
नाहीच.
आई
अयुचा
आणि थांब
हळू मार रे, हळू मार की नंतर रडायला सोम्या मी करून गेला मध्ये.
कार्त्या.
चल बस, रुलाएगा क्या?
नाहीच.
हा, मार.
पंधरा.
नाहीच. नाहीच.
नाही.
अरे अरे.
गप्प्यादा.
नाहीच.
अईचा आता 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 एक मार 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 हा सांगतो.
थांब थांबा, सांगतो. कार्त्या.
नाही.
नाहीच.
आई.
अईचा शे हे बशाल सिक्सर वार चांगलं बोलून.
थांब.
अरे दक्षिण करा आपल्या कुठं.
थांब मी सांगतो.
हा हा ना चालेल कोण दोन नाव घेतो, दोन नाव घे.
थांब. दोन ना.
हा.
चंद्या.
नाहीच.
आणि कोण आता?
कार्त्या.
तुझं नशीब फटका असतो.
हा सांग.
सोमदा.
नाही.
नाहीच.
काय अरे, काय असली कसली.
हा सांग.
पंधरा.
नाही.
नाहीच.
गप्प्यादा.
नाही, गावलं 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 गावलं.
आईच्या गावात बसला थोडा.
अरे मर्दा, मी लास्ट मारणार होतो का आणि गावलो गावलो असं काय नसतं.
असं बघू शकता आपण आता अरमान खेळा आहे आणि कसं खेळाय तुम्हाला माहितीच आहे, बघितलं तुम्ही.
आता झाले ना वर? झाल्या.
आता झाले सगळं. आणि तुम्हाला व्हिडिओ
भावाची पाठ काय लाल झालेली आहे मारून.
दाखव पाय, दाखव पाय, दाखव.
नाही रे मला काय.
नाही व्हायला ना आणि मारणार.
हमको जिंदा मत छोड़ो सालो, हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है।
एक मिनिट, एक मिनिट.
हे बघा.
आता बघू शकताय अं, तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला भावांना सांगा आता.
एक नंबर, लय मजा आली मला.
आणि मेन कोण गावले? हा, तर कोण आवडला? तुला
आ, प्यारी समझ गई। <laughs>
कसा आवडला?
अरमान मी लय मज्जा आली मला.
तुला आवडला तुला
अरमानला मारायला लय मजा आली.
एक नंबर.
भाऊ तुला?
Last is best.
A quality last is best म्हणलाय भाऊ, क्वालिटी. आता तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही काय बोलणार आहे? काय बोलला पब्लिकला?
अरमानची पाठ बघू शकताय.
ए नाही रे.
Bye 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 bye.
परत एकदा.